सर, वाडा कुडूस मार्गावरती दोन दिवसापूर्वी एक स्कॉर्पिओ गाडी आपण पकडली होती. एकूण ही स्कॉर्पिओ गाडीमध्ये कशासाठी वापरणार होती आणि याच्यात वापरणारे आरोपी कोण आहेत सध्या?
अ, आमच्याकडे दक्ष नागरिकांनी माहिती दिल्याप्रमाणे रात्रीच्या वेळी एक संशयास्पद स्कॉर्पिओ खानिवली भागामध्ये येत असताना आढळून आलेली आहे. तर त्या ठिकाणी आमचे पोलीस अधिकारी आणि स्टाफ तत्काळ जाऊन वन वन टूच्या अंमलदारांनी एक गाडी पकडली. ही जी गाडी आहे ती पोलीस जाण्याच्या पूर्वीच त्यातील जे संशयित होते ते पळून गेले होते. वाहन आम्हाला स्कॉर्पिओ मिळाली. स्कॉर्पिओमध्ये दोरी, नायलॉनच्या दोरी, चार इंजेक्शन, काही जनावरं पकडण्याचं साहित्य आणि सीलबंद औषधाच्या बाटल्या अशा मिळालेल्या होत्या. ही गाडीची पाहणी केली तर त्याच्यामुळे लक्षात येतं की जनावरं चोरी करणारे जे लोक आहेत, यापूर्वी पालघर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्या, त्यांनी जी वाहनं वापरलेली आहेत त्याच पद्धतीची ही स्कॉर्पिओ आहे.
आता बातमी करतो मध्ये.
परंतु त्यांनी चोरी करण्याच्या पूर्वीच ते पकडले गेले. अशा पद्धतीने त्यांचं कुठं जनावरं शोधून त्यांना इंजेक्शन घेऊन घेण्याचा प्रयत्न होता का आणि हे लोक कोण आहेत यासाठी आम्ही त्या बाबत खोटी वंडी दाखल केलेला आणि एकशे चोवीस अंतर्गत आम्ही तपास करून तपासाची परवानगी घेऊन पुढील तपास आमचे अधिकारी पी एस आय शेवाळे करीत आहेत.